मला म्हणजे ही जी दुकानदारी म्हणू आपण, एक प्रकारची शैक्षणिक दुकानदारी पूर्ण महाराष्ट्रामध्ये वाढते आहे, ज्यामुळे पालकांच्या खिशावरती खर्चाचा बोजा, अनावश्यक खर्चाचा बोजा, बरोबर आहे. म्हणजे शिक्षक फक्त वर्गामध्ये त्या नावालाच आणि तो विद्यार्थी जर कोचिंग क्लासमध्ये शिक्षण वेगळी फी भरून घेत असेल तर ह्याच्याकडे कसं बघताय तुम्ही?
हे बघा, एक ते पालकांच्या आता काय झाले तुम्हाला मी सांगतो, बरेचसे मुद्दे पुढे यायला लागले. जेव्हापासून आपण शिक्षण फलटण तालुक्यातील शिक्षण क्षेत्रात बोलणं सुरू केलंय तेव्हापासून पालकांच्या खूप अडचणी, प्रश्न, मुद्दे यायला लागलेले. आणि पैकी काही लोकांच्या अडचणी आहेत की एकदा ॲडमिशन घेतल्यानंतर वर्षभर सारखं ते गिरण चालल्यागत नाही का, सारखं त्याला घास टाकावा लागतो त्या गिरणीमध्ये, त्याचं सारखं चालूच आहे ती गिरण. म्हणजे जे किरकोळ किरकोळ खर्च कशासाठी घातला जातो पालकांनी ॲडमिशन घेताना एकदा ती बी लिस्ट जाहीर करावी शाळेनं. ॲडमिशन बाबा किती, चला मी म्हणतो काय 25,000 असेल, 10,000 असेल, काय असेल, आणि त्याच्यासोबत वर्षभर आमचे एवढे कार्यक्रम आहेत, मुलांच्या ॲक्टिव्हिटीज असतील, आमचे कार्यक्रम असतील, सहल असेल, उत्सव असेल, ती एक खर्च. ह्या ॲडमिशन फीपेक्षा तो खर्च पुढे चाललाय. असलं कसलं शिक्षण आहे हे काय? प्रत्येक वेळी 10-10 हजार, 5-5 हजार, 2-2, 200, 100, 500 सारखाच खर्च चालू आहे. असली कसली गिरण आहे? तर हे बघितलं पाहिजे. आणि ह्याच्यामुळं पालक खूप मेटाकुटीला आले. पालकांचे ह्याच्यावरती खूप आपल्याकडे आक्षेप घेतलेला आहे, पालकांनी सांगितलेलं आहे की ह्याच्यावरती तुम्ही बोला आणि हे कुठंतरी बंद झालं पाहिजे.